मित्रांनो नमस्कार. पुणे ते नाशिक दरम्यान चालू होणारी जी सेमी हाय स्पीड आहे तर ही केव्हा सुरू होणार आणि या मार्गातील नेमके अडथळे काय आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कारण मित्रांनो, या प्रकल्पाचा आढावा राज्याचे उपमुख्यमंत्री श्री ajitpawar यांनी घेतला आहे आणि हा प्रकल्प आता राज्य सरकार पूर्ण करेल असे सांगून याबाबत अधिकाऱ्यांना त्यांनी या संदर्भात चाचपणी करण्याचे आदेश दिले आहेत. या व्हिडिओचे डिटेल जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, गेल्या काही वर्षापासून रखडलेला हा पुणे नाशिक सेमी हायस्पीड प्रलंबित रेल्वे मार्ग राज्य सरकार पूर्ण करणार असल्याचे आणि त्यानंतर या संदर्भात या प्रकल्पाच्या आराखड्याला राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिली असून त्यासाठी जागेच्या संपादनाचा मार्ग लवकरच मोकळा होऊ शकतो. उपमुख्यमंत्री श्री ajitpawar यांनी गुरुवारी घेतलेल्या उपमुख्यमंत्र्यांच्या प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या बैठकीत विविध विभागाच्या अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली. पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वे मार्ग अनेक महिन्यापासून प्रलंबित आहे. तसेच हा प्रकल्प महारेल या राज्य सरकारच्या कंपनीकडून पूर्ण करण्याचे ठरले होते आणि या आराखड्याला केंद्रीय रेल्वेमंत्री श्री अश्विनी वैष्णव यांनी स्वतः याला मान्यता दिली होती, तत्वतः मान्यता दिली होती. मात्र केंद्रीय मंत्रिमंडळाने या आराखड्याला मान्यता दिली नसल्याने या प्रकल्पाची गाडी रुळावर येत नव्हती. त्यानंतर सत्तेत सहभागी झाल्यानंतर हा प्रकल्प राज्य सरकार पूर्ण करेल आणि या संदर्भात अधिकाऱ्यांना त्यांनी तसे आदेशही दिले आहेत. तसेच प्रस्ताव देण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पुन्हा महारेलला नव्याने आराखडा तयार करण्याचे निर्देश ajitpawar यांनी दिले आहेत. महारेलच्या आराखड्यानुसार हा प्रकर प्रकल्प राज्य सरकारला आर्थिकदृष्ट्या डोईजड होऊ शकतो, कारण त्यातून आर्थिक स्थिती डळमळीत होऊ शकते असा अहवाल अर्थमंत्रालयाने दिला होता. त्यामुळे हा प्रकल्प राज्य सरकारने न करता केंद्रीय रेल्वे मंत्रालयाने करावा असे ठरले. त्यानुसार गेल्या पंधरवड्यात रेल्वे मंत्रालयाने या प्रकल्पाच्या आराखड्याला मान्यता दिल्याचे सांगण्यात आले आले होते. त्यामुळं प्रकल्पाला गती मिळेल आणि असा असा विश्वास अधिकाऱ्यांनी व्यक्त केला. मात्र गुरुवारी झालेल्या बैठकीत ajitpawar यांनी बैठकीत हा प्रकल्प राज्य सरकारच करणार असल्याचे स्पष्ट करून त्याला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता मिळाल्याचे ajitpawar यांनी सांगितले. यासाठी राज्य रस्ते विकास महामंडळाकडून भूसंपादनासाठीचे पावले उचलली जाणार आहेत असेही या बैठकीच्या संदर्भातून माहिती समोर येत आहे.